गो, माझ्या वांगडा कोकणात येशीत?
कोकण? वाव, चल.
ए, तू कोकणात चालली आहेस?
हो.
जाऊ नको हा.
का नको?
अगं, तू मराठी सिरियल बघत नाहीस?
बघते.
मग ह्यांच्या कोकणात रात्रीचे कसले कसले खेळ चालतात माहित नाही तुला?
हा?
सिरियलचं सोड, रील बघते की नाही? कोकणात एका वळणा वळणाच्या घाटात एक रस्ता, एक रस्ता, पुन्हा तोच रस्ता, तोच रस्ता, एक रस्ता, पुन्हा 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 तोच रस्ता. जेवढे तुम्ही आत घुसता तेवढे अजून, तेवढे अजून फसता.
चकवा?
व्हेरी डेंजरस चकवा. आता दुसरी रील, नारळ, लिंबू.
लिंबू नारळ?
बघायचं पण पाय द्यायचा नाही.
काळी जादू?
व्हेरी डेंजरस काळी जादू.
हो, हे मी पाहिलंय प्रत्येक दुसऱ्या रीलमध्ये, ही कोकणी लोक जादू करतात.
गो, कसली कर्माची जादू? हय माका पत्त्याची जादू करूक येणार नाही.
तिसरी रील, सफेद साडीवाली बाई. हे सफेद साडी आणि ओठ लाल लाल, दिसते मी भारी, राजा झपाटते पण छान. चौथी रील, मान काप्या.
रे गप, कसलो मानकाप्या, कसली बाई आणि कसली साडी?
ए, तू गप रे. ए, तू मला शेअर करा, मी बघते.
पाठवतो ना.
अरे भाई, तुमचं कोकण कसलं भारी आहे रे.
तू कधी गेलस?
जायला कशाला पाहिजे, रील पाहिली ना.
म्हणजे?
अरे ते रील दाखवतात ना, अंडर वॉटर स्पोर्ट्स. सकाळी उठलं की पाण्यात, दुपारी उठलं की पाण्यात, नुसतं पाण्यात.
ए, मला पण जायचंय पाण्यात.
गो बाय माझे, कोकणातला प्रत्येक गाव समुद्राजवळ नसता. माझा पण गाव समुद्राजवळ नाही हा.
शी बाबा.
आणि ती दुसरी रील पाहिली ना, ड्रोनवाली, कसला कॅमेरा फिरतो रे वरतून. मंदिरं कौलारू, घरं कौलारू आणि नारळाच्या झाडावरून जो काय कॅमेरा फिरतो.
ए, मला पण असं कोकण बघायचंय वरून वरून.
त्या ड्रोनने इटम ना आणली हा. अगो, तू ड्रोनवर बसून बघतेलस कोकण. अगो, गल्ली बोळातलं कोकण पण चांगलंच दिसता.
तिसरी रील, ते नाईटला बीचवर जातात ना, मस्त पार्टी करतात ये.
मला पण तिथे रात्री जाऊन ना डिचिक डिचिक करायचं आहे.
अगो, मी ज्या कोकणात राहतोय त्या कोकणात रात्रीचा डिचिक डिचिक नाही होणार. रात्रीचा कोकणात नमन होता, दशावतार होता, शक्ती तुरो होता, डिचिक डिचिक नाही होणार.
शी बाबा, तुला काहीच माहिती नाही. आता मी कोकण बघणार ते फक्त रीलवर. ए चल, तू मला रील शेअर कर हा.
अगो अगो, रील मध्ये कोकण काय बघतस? अगो, रिअल कोकणी माणूस हय असा. रे मेल्यांनू, नाही तुम्ही रिळा करा, कोकण चांगलोच दाखवा, पण असला काय दाखवू नका. बाकी काय, येवा, कोकण आपलोच असा.